आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फंडामेंटल ॲनालिसिसबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कंपनीच्या Financial Statements मध्ये चार अत्यंत महत्त्वाचे भाग असतात, तर त्या चार भागांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
तुम्हाला जर आमचे trading टिप्स, स्ट्रॅटेजीज आणि इन्साईट आवडत असतील तर इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तिथं तुम्हाला अजून एक्सक्लुझिव्ह कंटेंट, लाईव्ह अपडेट्स आणि खास ट्रेंड्स मिळतील, जे तुम्हाला तुमच्या trading जर्नीमध्ये पुढे नेऊ शकतात. लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही लगेच क्लिक करा आणि फॉलो करा. Stay connected.
Share मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर फक्त टेक्निकल ॲनालिसिस आपल्याला पुरेसं नसतं, तर त्याच्यासोबत आपल्याला Fundamental Analysis कसं करायचं हे सुद्धा आलंच पाहिजे. तुम्ही स्टॉकमध्ये गुंतवणूक करत असाल आणि trading करत असाल तर कंपनीचं खरं मूल्यांकन म्हणजेच कंपनीचं ॲक्च्युअल व्हॅल्युएशन समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे ॲक्च्युअल व्हॅल्युएशन कसं काढायचं, तर हे आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिसच्या साहाय्याने करता येतं. Fundamental analysis म्हणजे त्या कंपनीचं मूलभूत विश्लेषण, म्हणजे ती कंपनी कशी आहे, कंपनीमध्ये गुंतवणूक केली चांगली असेल का, लाँग टर्ममध्ये ती फायदेशीर ठरेल का, ह्याचं ॲनालिसिस आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिसच्या सहाय्याने करता येतं. आणि फंडामेंटल ॲनालिसिसवर मराठीमध्ये अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओज तयार केलेले आहेत. फंडामेंटल ॲनालिसिसच्या व्हिडिओजला आपल्या चॅनलवर खूप कमी प्रतिसाद आहे. मुळातच Fundamental Analysis हा विषय ट्रेडर्सला आवडत नाही, त्यामुळे व्ह्यूज कमी आहेत, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आज आपण फंडामेंटल ॲनालिसिसच्या चार सर्वात महत्त्वाच्या Financial Statements पाहणार आहोत, जे कोणत्याही कंपनीची आर्थिक स्थिती समजण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. तर चला मग आपण सुरू करूयात आपला आजचा विषय. सर्वप्रथम Fundamental Analysis म्हणजे काय, एक थोडक्यात माहिती घेऊयात आपण. Fundamental Analysis म्हणजे कंपनीच्या आर्थिक स्थितीचा, म्हणजे फायनान्शियल कंडिशनचा, व्यवस्थापनाचा म्हणजे मॅनेजमेंटचा आणि त्या कंपनीचं मार्केटमध्ये काय स्थान आहे याचा अभ्यास करणे म्हणजे Fundamental Analysis करणे. यामध्ये कंपनीचे रेव्हेन्यू म्हणजे कंपनीला मिळालेला महसूल, म्हणजे कंपनीचं एकूण उत्पन्न, त्याच्यानंतर कंपनीला किती प्रॉफिट झालं ते, कंपनीवर काही कर्ज वगैरे आहेत का, डेट ते, त्याच्यानंतर मॅनेजमेंट क्वालिटी, कंपनीमध्ये जे डायरेक्टर्स आहेत, संचालक आहेत, तर त्यांची पास्ट हिस्ट्री कशी आहे हे तपासणं, तसंच इंडस्ट्रीचा ट्रेंड काय आहे आणि त्याच्यासोबत मॅक्रो इकॉनॉमिक्स कंडिशन यांचा विचार जो आहे तो केला जातो फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये. हे सगळं विश्लेषण करून आपण ठरवू शकतो की कोणता स्टॉक खरेदी करायचा किंवा एखादा स्टॉक विकायचा का असलेला स्टॉक, किंवा तो असलेला स्टॉक जो आहे तो होल्ड करायचा का. हे डिसिजन घेण्यासाठी आपल्याला Fundamental Analysis येणं, त्याच्यातले बारकावे समजणं खूप गरजेचं आहे. तर ते चार महत्त्वाचे Financial Statements आपण आज बघणार आहोत. तर त्याच्यातला पहिला जो स्टेटमेंट आहे तो आहे Balance Sheet. कंपनीची आर्थिक ताकद आपल्याला जर कधी समजून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला Balance Sheet जी आहे त्याच्यामध्ये असलेले घटक जे आहेत ते नीट वाचता आले पाहिजे. कंपनीच्या Balance Sheet म्हणजे एखाद्या ठराविक काळामध्ये त्या कंपनीकडे असलेली मालमत्ता, म्हणजे त्या कंपनीच्या ॲसेट्स कंपनीकडे काय काय आता सध्या उपलब्ध आहेत गोष्टी, किती जागा उपलब्ध आहे, कंपनीकडे किती वाहनं आहेत, कंपनीकडे किती रक्कम शिल्लक आहे, तर ह्या सगळ्या ज्या आहेत त्या ॲसेट्समध्ये जे ते येतात. त्याच्यानंतर कंपनीवर काही कर्ज आहेत का, हे सुद्धा आपल्याला बॅलन्स शीटमध्ये जे आहे ते दिसू शकतं. तर कर्जांना डेट किंवा लायबिलिटीज आपण म्हणतो. आणि गुंतवणूकदारांची भांडवल रक्कम म्हणजे शेअर होल्डर्स इक्विटी ज्याच्यामध्ये दिसते ते Balance Sheet. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ॲसेट, लायबिलिटीज आणि शेअर होल्डिंग इक्विटीज दाखवणारा जो अहवाल असतो त्याला Balance Sheet असं म्हटलं. तर हा पहिला अत्यंत महत्त्वाचा भाग जो आहे तो फायनान्शियल स्टेटमेंटचा असतो. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट बॅलन्स शीटमध्ये आपण बघतो ती म्हणजे नेटवर्थ. नेटवर्थ म्हणजे काय असते, तर ह्या कंपनीची जी काही सगळी टोटल मालमत्ता असेल, ॲसेट असेल, टोटल ॲसेट्स, त्याच्यातून जर कधी टोटल देणं आपण भागवले तर उरलेली जी रक्कम असते तर ती असते नेटवर्थ. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर Balance Sheet आपण का बघितली पाहिजे, तर आपल्याला कंपनीची स्ट्रेंथ जी त्याच्यामुळे समजते, आर्थिक ताकद आपल्याला त्याच्यामुळे समजते, कंपनीकडे किती मालमत्ता आहे आणि त्याच्यावर कंपनीवर किती कर्ज आहे, तर ते सुद्धा आपल्याला ह्या बॅलन्स शीटच्या माध्यमातून कळू शकतं. कंपनीच्या लिक्विडिटी म्हणजेच जर समजा एखादी कंपनीची सर्व मालमत्ता विकली तर त्याच्यानंतर किती पैसे उपलब्ध होतील त्याला लिक्विडिटी म्हणतात. तर त्याच्यामुळे आर्थिक स्थिरतेचा अंदाज जो आहे तो आपल्याला कंपनीचा येत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बॅलन्स शीटमध्ये तपासता येतात. त्याच्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा स्टेटमेंट आहे ते म्हणजे Income Statement किंवा यालाच Profit And Loss statement असं सुद्धा म्हटलं जातं. कंपनी किती नफा कमवते हे जी गोष्ट आहे ते आपल्याला इन्कम स्टेटमेंटमध्ये जे आहे ते समजतं. इन्कम स्टेटमेंटमध्ये कंपनीच्या महसुलाचं म्हणजे रेव्हेन्यूचं, त्याच्यानंतर कंपनीच्या खर्चाचं म्हणजे कंपनीचे वेगवेगळे खर्च केले जात असतात. कच्चा माल आणण्यासाठी खर्च केला जातो, जाहिरातीसाठी खर्च केला जातो, व्याज असेल तर व्याजावर खर्च केला जातो. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते खर्च आणि त्यासोबतच प्रॉफिट किती झालेलं आहे, नफा किती झालेला आहे कंपनीला, याचा तपशील जो आहे तो या इन्कम स्टेटमेंटमध्ये दिलेला असतो. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट म्हणजे काय, तर टोटल रेव्हेन्यू जो असतो कंपनीचा त्याच्यातून जर कधी सगळे एक्सपेन्सेस म्हणजे खर्च कंपनीचे वजा केले तर जी रक्कम उरते तिला म्हणतात नेट प्रॉफिट. हा नेट प्रॉफिट अत्यंत महत्त्वाचा असतो. Income Statement अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यावरून आपल्याला काय समजतं तर कंपनीचा व्यवसाय हा फायदेशीर आहे का, त्याच्यानंतर मागील वर्षाच्या तुलनेत रेव्हेन्यू आणि प्रॉफिट वाढतंय का, आपल्याला हे या इन्कम स्टेटमेंटवरून तपासता येतं. तसंच भविष्यात कंपनी किती चांगली परफॉर्म करू शकते याचा पण आपल्याला अंदाज घेता येऊ शकतो. हे जे प्रत्येक गोष्ट आहे, हे प्रत्येक स्टेटमेंट्स आहेत, हे आता आपण फक्त 1-2 मिनिटात समजून घेतोय. एक ढोबळमानाने आपण ही माहिती घेतोय, परंतु ह्याच्यामध्ये प्रत्येक स्टेटमेंट जे आहे ते आपण डिटेलमध्ये एक एक दीड दीड दोन दोन तासाचे त्याचे व्हिडिओज जे ते तयार होऊ शकतात. वेगवेगळ्या कंपन्यांचा अभ्यास करून, तुलना करून असा ह्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक स्टेटमेंटवर अभ्यास होऊ शकतो. जर तुम्हाला तसा इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या कॉमेंटमध्ये टाईप करा Fundamental Analysis इन डिटेल. आपण तशा पद्धतीचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी नक्कीच लवकर घेऊन येऊ. तिसरा पुढचा महत्त्वाचा स्टेटमेंट जे आहे ते म्हणजे Cash Flow Statement. कंपनीकडे रोख पैसा आहे का हे ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं तर ते म्हणजे Cash Flow Statement.
Cash Flow Statement हा कंपनीकडे असलेल्या कॅश इनफ्लो म्हणजे पैसा येणं आणि कॅश आउटफ्लो म्हणजे पैसा जाणं यांचा ताळमेळ ज्याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतो ते म्हणजे Cash Flow Statement. Cash फ्लोचे साधारणतः तीन प्रकार पडतात. एक म्हणजे ऑपरेटिंग Cash Flow, कंपनीच्या मुख्य व्यवसाय म्हणजे ऑपरेटिंग ज्या गोष्टी असतात महत्त्वाच्या, त्या मुख्य व्यवसायातून आलेला जो पैसा आहे तो म्हणजे ऑपरेटिंग Cash Flow. हा जास्त असणं गरजेचं आहे कंपनीचा. ह्या कोणत्या गोष्टी जास्त असल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी कमी असल्या पाहिजे, या प्रत्येक एक एक टर्मवर एक एक छोटा छोटा व्हिडिओ तयार होऊ शकतो. तर ऑपरेटिंग Cash Flow जो आहे तो जास्त चांगला असला पाहिजे. Investing Cash Flow, गुंतवणुकीतून आलेला पैसा जो आहे तो पण असतो कंपनीमध्ये. त्याच्यानंतर फायनान्सिंग Cash Flow, कर्ज आणि शेअर्सद्वारे जो आहे तो आलेला पैसा असतो. ह्या Cash Flow स्टेटमेंटचा अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे? तर कंपनीकडे पुरेशी रोख रक्कम आहे का आपल्याला हे समजतं. कंपनीकडे पुरेसा पैसा नसेल तर कंपनीच्या ज्या काही ऑपरेटिंग, कंपनीच्या ज्या वस्तू बनवण्याचा बिझनेस असतो तर त्या वस्तू ते बनवू शकत नाही कॅश जर कधी अपुरी असेल तर. त्याच्यामुळे हे Cash Flow Statement बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कंपनीला भविष्यात आर्थिक संकट येऊ शकतं का याचा अंदाज आपल्याला घेता येऊ शकतो. जर कधी Cash Flow कमी असेल, खर्च जास्त असतील, हे सगळ्या गोष्टींचा एकत्रित अभ्यास करून आपल्याला या गोष्टी ठरवता येतात. फक्त ह्या प्रत्येक गोष्टीचं कॅश फ्लोचं इन्कम स्टेटमेंटशी, त्याच्यानंतर Profit And Loss, balance sheet या सगळ्यांशी एकमेकांचा संबंध असतो, तो सुद्धा आपल्याला लावता आला पाहिजे. कंपनीला फक्त नफा पाहून गुंतवणूक करणं हे सुद्धा धोकादायक ठरू शकतं, कारण कधी कधी नफा असूनही कंपनीकडे रोख पैसा नसतो. तर त्याच्यामुळे Cash Flow Statement बघणं सुद्धा आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि चौथं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट म्हणजे काय, तर statement of change in equity. Share होल्डर्सला फायदा होतोय का, तर ह्याच्याबद्दल माहिती जी येते या स्टेटमेंटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. साधारणतः वरचे तीन स्टेटमेंट जे ते मुख्य असतात. काही काही ठिकाणी हे चौथं एक महत्त्वाचं स्टेटमेंट जे ते मानलं जातं. आपण त्याचा थोडक्यात अभ्यास करू, याचा सुद्धा एक डिटेल व्हिडिओ तयार होऊ शकतो. Statement of changes in equity म्हणजे यालाच रिटेन्ड अर्निंग स्टेटमेंट असं सुद्धा म्हटलं जातं. याच्यामध्ये शेअर होल्डर्सच्या भांडवलातील बदल जे आहेत ते आपल्याला दाखवले जातात. कंपनीचा नफा शेअर होल्डर्ससाठी कसा वाटला जातो हे आपल्याला याच्यातून कळतं. त्याच्यानंतर डिव्हिडंड्स, शेअर्सचे बायबॅक आणि नवीन शेअर्स इश्यू केल्यास याचा प्रभाव किती आहे हे सुद्धा आपल्याला या स्टेटमेंटमधून समजतं. शेअर होल्डर्ससाठी कंपनी किती फायदेशीर आहे हे महत्त्वाची गोष्ट जी ती आपल्याला ह्या प्रकारच्या स्टेटमेंटमधून बघायला मिळू शकतं. सुरुवातीला तुम्हाला हे Fundamental Analysis खूप किचकट वाटू शकतं, परंतु वारंवार याचा जर कधी आपण अभ्यास केला तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सोप्या होऊन जातात. मी ज्यावेळी शेअर मार्केटमध्ये नवीन होतो त्यावेळेला मला सुद्धा ह्या गोष्टी ज्या त्या खूप कठीण वाटायच्या. दोनदा तीनदा वाचल्या तरी सुद्धा त्या लक्षात राहायच्या नाही. कशाला काय म्हणायचं, कसा कोणत्या गोष्टीचा कसा अर्थ लावायचा, तर या गोष्टी सुरुवातीला कळतच नाही. परंतु जेव्हा आपण त्याचा पूर्ण सखोल अभ्यास करतो, वारंवार अभ्यास करतो, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये ते तपासून बघतो, तेव्हा आपल्याला त्या गोष्टी ज्या त्या चांगल्या समजायला लागतात आणि पूर्णपणे लॉजिकल असतात. त्यामुळे अगदी सहज पटण्यासारख्या असतात. त्याच्यामुळे फंडामेंटलचा अभ्यास आपला पक्का झाला पाहिजे. त्याच्यासाठी वारंवार हे व्हिडिओ तुम्ही बघा, इतर ठिकाणी माहिती असेल तर ती वाचा. प्रत्येक कंपनीचे जे रिपोर्ट्स असतात किंवा काही वेबसाईट्स असतात, screener.in, ticker tape यासारख्या वेबसाईट आहेत, तर त्या तुम्ही बघत चला. तुमची जी कंपनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलेलं आहे तर त्या कंपनीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची, ह्या सगळे स्टेटमेंट जे आहेत त्यांचे तपासून बघा. नुसतं बघा की वाढ होते का कमी होते, प्लस आहे का मायनस आहे, सुरुवातीला एवढं कळलं तरी खूप आहे आणि मग हळूहळू एकमेकांशी त्याचं रिलेशन आपल्याला करता येतं, तुलना करता येते. असा आपण फंडामेंटलचा अभ्यास आपला वाढवू शकतो.
आपण मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की Fundamental Analysis करण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा वेबसाईट इंटरनेटवर अवेलेबल आहेत. त्याच्यातली ही एक वेबसाईट आहे screener.in आणि तशीच एक दुसरी वेबसाईट आहे ती म्हणजे tickertape.in. तर या दोन्हीही वेबसाईटवर आता आपण जी माहिती बघितली तर ती तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे ज्या कंपनीज आहेत, तुमच्याकडे जे स्टॉक्स आहेत, तर त्या स्टॉक्सचं नाव तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता आणि त्याचं Financial Statement जे आहे ते आपण बघू शकतो. आता उदाहरणार्थ ही एक ग्रॅसिम इंडस्ट्रीज लिमिटेड नावाची कंपनी आहे, तर ह्याचं आपण screener.in या वेबसाईटवर ही कंपनीची माहिती जी आहे ती आपण ओपन केलेली आहे. तर त्याच्यामध्ये हे वरची जी ओळ आहे ह्या ओळीमध्ये आपल्याला profit and loss, balance sheet आणि Cash Flow, आपण ज्या तीन महत्त्वाचे स्टेटमेंट बघितले तर ते तीन महत्त्वाचे स्टेटमेंट ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हे आपण असं स्क्रॉल करून सुद्धा बघू शकतो. सर्वात महत्त्वाचं Profit And Loss, याला Income Statement जे ते म्हटलं जातं. त्याच्यानंतर Balance Sheet, इन्कम स्टेटमेंटमध्ये आपण बघितल्याप्रमाणे सेल्स, एक्सपेन्सेस, ऑपरेटिंग प्रॉफिट, त्याच्यानंतर टॅक्स किती लागला तो, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत इन्कम स्टेटमेंटमध्ये येत असतात. या प्रत्येक गोष्टीची आपण डिटेलमध्ये माहिती पुढे बघणार आहोत. बॅलन्स शीटमध्ये काय आहे तर इक्विटी कॅपिटल, त्याच्यानंतर रिझर्व्स, बॉरोईंग्स, लायबिलिटीज म्हणजे टोटल ह्या ज्या झाल्या त्या लायबिलिटीज आणि टोटल ॲसेट्स, या ॲसेटची माहिती जी ती बॅलन्स शीटमध्ये आहे. आणि Cash Flow स्टेटमेंटमध्ये काय आहे तर कॅश फ्रॉम ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटी, त्याच्यानंतर कॅश फ्रॉम Investing आणि कॅश फ्रॉम फायनान्सिंग ॲक्टिव्हिटी, अशा पद्धतीच्या दरवर्षीच्या काय काय बदल आहेत ते आपल्याला याच्यामध्ये दिसतात. याच पद्धतीचं हे टिकर टेप वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये सुद्धा हे फायनान्शियल या टॅबच्या खाली आपल्याला Income Statement, फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये Income Statement, Balance Sheet आणि Cash Flow असे तिन्ही प्रकार जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात स्टेटमेंटचे. ह्या सगळ्या टर्म्स काय आहेत हे आपण एक एक करून सगळ्या शिकणार आहोत. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, तुम्हाला जो टॉपिक हवा असेल त्या टॉपिकबद्दल कॉमेंट करा, आपण तो टॉपिक लवकरात लवकर घेऊन येऊ.
तर आपल्या ह्या व्हिडिओचं कन्क्लुजन आपण थोडक्यात बघूयात. Fundamental Analysis आपल्याला चांगल्या स्टॉकची निवड करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. हे आपल्याला अंडर व्हॅल्यूड स्टॉक ओळखण्यासाठी मदत करतं. कंपनीचा भविष्यातील वाढीचा अंदाज आपल्याला ह्या फंडामेंटल अनालिसिसच्या सहाय्याने घेता येतो. त्याच्यानंतर लाँग टर्ममध्ये मोठे रिटर्न्स आपल्याला कुठे मिळू शकतात हे सुद्धा आपल्याला या फंडामेंटल अनालिसिसच्या सहाय्याने कळू शकतं. जर तुम्हाला स्टॉक मार्केटमधून नफा कमवायचा असेल तर फक्त प्राईस ट्रेंड्स म्हणजे नुसते फक्त प्राईज आणि चार्ट्स बघून trading न करता कंपनीची इकॉनॉमिकल आणि फायनान्शियल स्ट्रेंथ कशी आहे ते समजून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर जास्तीत जास्त कॉमेंट्स करा. कॉमेंट्समध्ये Fundamental Analysis इन डिटेल असे टाईप करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवण्यासाठी अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.